5-6 घंट्यानंतरही तुम्ही जर दखल घेत नसाल तर बेशिस्तपणा म्हणावं लागेल हा वन विभागाचा कुठेतरी, त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. किंवा मग हे काम काय करतात, यांचं वन विभागामध्ये काम काय हा आपण सरकारने त्यांना विचारला पाहिजे.
तुमच्या फक्त चॅनलच्या माध्यमातून हा संदेश सगळीकडे पोहोचला पाहिजे की अशा प्रकारचे हरणं वगैरे मरतायत. वन विभागात आमच्या जिल्ह्यात जसं दुर्लक्ष करते तसं सगळ्यांच्या जिल्ह्यात करताय का यांनी? सगळ्यांनी आम्हाला शेअर करा या गोष्टी.
घे ना, शूट घे ना, टाकलाय तो व्हिडिओ टाक. ती दुर्दैवी अवस्था या हरणाची केलेली आहे. खरं तर 4 घंटे झाले अजूनही या हरणाला
वन विभागाने कसल्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद नाही दिलेला. आम्ही गेले 4.5, 4-5 तासपासून इथं थांबलेलो आहेत त्याला राखण. हां, ह्यांच्या हलगर्जीपणे ह्या आधी पण मी बातमी दिली होती, मोराचा मृत्यू झाला होता फुलसांगवीमध्ये. 4 तास, 3, 3.5, 4, 5, 4 तासापासून फोन करतो, सांगितलं होतं हरण मेलं तर पूर्णपणे तुम्ही जबाबदार असाल. आपण पुस्तकात शिकवलं जातं हरण आहे म्हणून, मारल्या कोणा दाखल होतो, शेड्यूल 1 मध्ये आहे, मग असं का?
प्रत्येकाने 5-5, 6-6 वेळा कॉल केलेले आहेत. लक्ष्मण गाडे वगैरे म्हणून कोणतरी अधिकारी आहेत. आम्हाला जर प्राथमिक माहितीनुसार जसा संपर्क मिळाला तसं आम्ही कॉल केला.
नमस्कार, मी ओमकार शेंबडे, आपण पाहताय प्रेस महाराष्ट्र न्यूज. मंडळी, आजपर्यंत तुम्ही या बीड जिल्ह्याची खंत पाहिली असेल, इथला दुष्काळ, इथली रेल्वे, इथला व्यवस्था. पण आज जी बातमी मी तुम्हाला दाखवतोय, जी बातमी मी तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करणार आहे, ती बातमी आहे एक वन विभागाचा निर्लज्ज कारभार. आणि जो निर्लज्ज कारभार इथल्या प्राण्यांशी कधी खेळेल सांगता येणार नाही. 4 तास झाले एक हरिण अद्याप स्वरूपाच्या नॅशनल हायवेवरती धडकतंय आणि ते धडकल्यानंतर जर 4 तास इथली व्यवस्था, इथली प्रखरता, इथली या जिल्ह्याची खरं तर सांगायला किमया वाटते की इथली ही व्यवस्था, इथले हे ऑफिसर जर 4 तास इथली दखल घेत नाहीत आणि त्यानंतर जर 4 तास उलटूनही इथले पोरं सर्वजण त्या हरणाची काळजी करतायत. अजूनही त्या हरणाकडे अजून तो जिवंत आहे, ज्या हरणामुळे बड्या बड्या सेलिब्रिटींना, बड्या बड्या नेत्यांना जेलची हवा खावं लागली, आज तेच हरिण आज वंचित आहे. आपण थेट जाऊया त्यांच्याकडे. चालू ठेव. माझ्यासोबत इथले गावकरी आहेत, इथले संबंध युवा नेते किंवा इथलचे जे परिसरातले जे यंग स्टार आहेत ते सर्व माझ्यासोबत आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहे या हरणाची कंडिशन कसं काय धडकले आणि त्यांना कसे ह्या बातमीची माहिती झाली. खरं तर नवीन एक हॉटेल सुरू आहे आणि या हॉटेलच्या परिसरात मी आहे. इथे सगळे पोरं आहेत.
या हरणाची केलेली आहे. खरं तर 4 घंटे झाले, अजूनही या हरणाला कुठला रेस्क्यू करण्यात आलेला नाही किंवा कुठलाही वन विभागाचा अधिकारी ज्याला कॉन्टॅक्ट संपर्क करून सुद्धा आलेला नाही इथे.
ए हो, फुफ्फुस फुगलं चाललं ते.
अक्षरशः तुम्ही पाहता ते तुमच्या समोर ही घटना झालेली आहे, तरी कुठल्या अधिकाऱ्यांनी म्हणजे वन विभागाने लक्ष दिलेलं नाही आहे. ह्या हलगर्जीपणामुळं, वन विभागाच्या हलगर्जीपणामुळं एखाद दिवस या हरणाचा मृत्यू होऊ शकतो, जाऊ शकतो. पण आपण एक आपल्या प्राथमिक माहितीनुसार आपण कळवण्याचं काम करतोय आणि लोकांना जागरूक करण्याचं काम करतोय की बाबा अशा प्रकारे हे प्रशासन दुर्लक्ष करतो, वन विभाग दुर्लक्ष करतोय. 5-6 घंट्यानंतरही तुम्ही जर दखल घेत नसाल तर बेशिस्तपणा म्हणावं लागेल हा वन विभागाचा कुठेतरी, याला कुठेतरी आळा बसला पाहिजे किंवा मग हे काम काय करतात, यांचं वन विभागामध्ये काम काय आहे, हा जाब पण सरकारने त्यांना विचारला पाहिजे की तुम्हाला वन विभागाला मग तुमची निवड कशामुळं, तुम्हाला पगार कशामुळं, हे जाब विचारायला पाहिजे आणि कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे अधिकाऱ्यांवर. किंवा
माझं म्हणणं असं आहे, तू 4 तास झाले लगातार त्यांना कॉन्टॅक्ट करतो, आमच्याशी संपर्क केल्यानंतर आम्ही आलो, पण 4 तास झाले या हरणाचा आज बळी जाताना पाहायला मिळतोय, पण इथलं वन विभाग नेमकं काय करतंय, या किती निर्लज्जपणा म्हणायला लागेल याला.
झोपलेलं आहे वन आज म्हणजे आमच्यात संताप आहे अक्षरशः एवढं हा राष्ट्रीय प्राणी मारण्यात येतो आमचा, आपण एकदम मानतो घरच्यासारख्या प्राण्याला घेतो दखल, तर या प्राण्याला आपल्याला मरताना बघतात म्हणल्यावर उपयोग काय तुमचा, वन विभाग काय करताय काय तुम्ही?
हां हां आज जर पाहिलं तर हरिण हे सर्वात म्हणजे देशासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी खरं तर एक या हरणापायी काय बरेच जणांचं हे झालेलं आहे.
ए बा आकाश, आकाश हे बघ.
लाईव्ह पाहू शकता तुम्ही, इकडे दाखवून लाईव्ह पाहू शकता, आज त्या हरणाला वीरमरण आलेलं आहे. खरं तर ही वन विभागाची लाचारी माना लागेल.
हे थांब, होत आहे होत आहे होत आहे होत आहे, थांब ना, होत आहे.
सर्पमित्र माझ्यासोबत आहे. हां, होईल का?
हो, पाणी आण रे थोडं.
हे पाणी द्या रे. खरं तर याला आता सर्पमित्र आतापर्यंत चांगलं हरिण एकदम टवटवीत होतं, पण कवर तरी ते तरी सहन करणार आहे. त्याच्या डोळ्याला मार लागलेला आहे.
तब्बल 3 तास झाले त्याला.
हा,
3 तास झाले जास्त, 5-6 तास होऊन.
पाच.
5 तास.
आणि संपर्क केलता का तुम्ही?
थांब, होत आहे.
हो, सगळ्याला संपर्क केला होता इथं, त्याची दाखल कुणीच नाही घेतली.
आम्ही आल्यानंतर याचा खरं तर लाईव्ह, खरं तर माझ्याकडे हे आता बोलण्यासाठी शब्द उरलेले आहेत, कारण की
कमीत कमी 10 प्रत्येकाने 5-5 6-6 वेळा कॉल केलेले आहेत. लक्ष्मण गाडे वगैरे म्हणून कोणतरी अधिकारी आहेत, आम्हाला जर प्राथमिक माहितीनुसार जसा संपर्क मिळाला तसं आम्ही कॉल केला त्यांना,
हो हा हा
सोडलं त्याने जीव आता.
पण ते अद्याप आलेले नाही आहेत. येतो म्हणून फोन तरी उचललेच नाही. 1-2 वेळा फोन कोणाच तरी उचलला होता I think, तर तेव्हा बोलले ते आम्ही येतोय म्हणून, पण अजून काय आलेलं नाही.
हा हा हा
6 तासापासूनची घटना ही.
माझ्यासोबत परिसरातला सर्पमित्र म्हणून ओळखला जाणारा एक मुलगा आहे. खरं तर काय सांगशील या हरणाविषयी, या अधिकाऱ्याविषयी?
काय नाही, पूर्ण 100 नंबरला पण कॉल केलता, 1926ला पण कॉल केलेला आहे.
हां
हरणाची काय बघू शकता परिस्थिती एकदम अशी नाजूक आहे आणि नाजूक म्हणजे हा पूर्णपणे गेलाच जमा आहे आता. पण विशेष काय झालं, वन विभागाने कसल्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद नाही दिलेला. आम्ही गेले 4.5 4-5 तास पासून इथं थांबलेलो आहेत ह्याला राखण.
यांच्या हलगर्जीपणामुळे हे हरण मेलेले
हां, ह्यांच्या हलगर्जेपणे ह्या ह्या आधी पण मी बातमी दिली होती, मोराचा मृत्यू झाला होता फुलसांगवीमध्ये. पण ह्या वेळेस पण ही काय गावाची हद्द नाही किंवा ही शिरूर वन विभागाची सुद्धा हद्द नाही. ह्याला पूर्णपणे बीड आणि गेवराई वन विभागाला जबाबदार आहे.
जबाबदार.
तर बघू शकता या हरणाचा असा मृत्यू झालेला आहे. जर हे असेच प्राणी जर मरत राहिले तर शेड्यूल वन मधल्या प्राण्यांचं काय करायचं?
हा खरं तर ज्वलंत मुद्दा आहे. इथला परिसरातला ह्या पोरांचा खरं तर रेस्क्यू करण्यासाठी हे अतिशय प्रामाणिक प्रयत्न केले त्यांनी रेस्क्यू करण्यासाठी, कारण की लगातार 5-6 घंटे झाले फोन करतायत, पण वन विभाग कुठलाही यांना रिस्पॉन्स देत नाहीत. कुठला तरी एखादा फोन, काय फोन केला तर काय म्हणाले?
हो, नुसतं येतो येतो म्हणते, एक तास झालं तर 2 तास झालं, आता शेवट मेलं ना तर आले नाही ते.
हे बाकी आहे गाव आहे ना गाभण आहे. हे बघ, ए हे
समोर त्यांच्या अद्याप तुम्ही बघितलं, तुमच्या समोर
तुम्ही बघितलं ना समोर
बघ, हे
हरणाचा मृत्यू पडलेला
हे हरण गाभण पण आहे.
गाभण आहे, हे हिच्या पोटात पिल्लू आहे, बघू शकता.
हे वन विभागाच्या तर
यांच्या हलगर्जीपणा, वन विभागाच्या हलगर्जीपणामुळं एका सरशी अद्याप आता आतमध्ये
हे बघू शकता, हो
अद्याप बळी 2 गेलेत.
किती किती असून मध्ये असू शकते माहित नाही, पण 2-3 बळी गेलेले.
दोन बळे गेलेले आहेत. पोटात गाभण असल्यामुळे हिने जीव सोडलेला आहे, ती सहन नाही करू शकली आहे कुठलं त्याचं.
हे नेमकं ऍक्सिडेंट कुठे झाला काय माहिती आहे का?
हे रोडच्या साईडला झालता ते
ऍक्सिडेंट वाला कुणी पाहिलं नाही, कारण वेळ संध्याकाळची असू शकते अंदाज आमचा.
पाहिलं नाही कोणी.
हा, हे जखमी अवस्थेत तुम्ही केव्हा पाहिलं नेमकं?
आणि
हे ते गाय चारत होते,
इथले दोन मुलं चालले होते आपल्या रोडचे, त्यांनी पाहिला पिल्लू आहे पोटात, माझ्याने जीव सोडलेला आहे कंटाळून.
हा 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 हम्म
हे झुडपात पडलं होतं तिथं, तर ते आम्ही पाहिलं.
हम्म
नंतर मग वन विभागाला फोन केले सगळ्याला, ते काय कोणी दखल घेतली नाही त्याची.
क्लोज घे.
ते शेवट ते मृत्युमुखी पडलं.
मला वाटलंच ते
तब्बल 6 तास झाले त्यांना फोन करून, नुसतं येतो येतो म्हणतो ते, ते काय कोणी इथं आले नाही काही नाही. शेवट दोघाचा बी बळी गेला, हरणाचा गेला, तिच्या पोटातले जीवाचा त्यांचा गेला.
आता जर पाहिलं मी आलतो तेव्हा हे हरण जिवंत होतं.
हो, जिवंत होतो तुम्ही आलते त्यावेळेस. हे जर वन विभाग लवकर आले असते तर हे हरण पण वाचत होतं, हे जे पोटातले गर्भवती आहे ते
हम्म हम्म
पिल्ले बी वाचले असते.
हम्म
फक्त वन विभागामुळे आले नाही ते.
सुद्धा हे कुणीच फोन उचलत नाही.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करत आहात तो व्यक्ती उत्तर देत नाही.
गाडी गेवराई वन विभाग म्हणून नंबर सेव्ह केलेला आहे,
हो,
कृपया नंतर प्रयत्न करा.
हे कुणीच फोन घेत नाहीत आत्ता.
तू सगळं दाखव रे, यांना नको
आप जिस व्यक्ति को
नुसतं येतो येतो म्हणले,
दाखवू, यांना नको दाखवू, सगळे दाखव.
कॉल कर रहे हैं वह उत्तर नहीं दे रहे हैं. कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें.
आणि तत्पूर्वी मी सांगितलं पण यांना होतं, यांना 4 तास 3 3.5 4 5 4 तासापासून फोन करतो, सांगितलं होतं हरण
अक्षरशः या
नुसतं अर्धा तास
मेलं तर पूर्णपणे तुम्ही जबाबदार असाल.
हम्म हम्म त्यांचा रिस्पॉन्स काय असतो?
तर असं नसतंय तसं नसतंय, रिस्पॉन्स काहीच नाही त्यांचा, रिस्पॉन्सच नाही आलेला.
नुसतं येतो येतो म्हणत होते, एक अर्धा तास.
सगळ्यांना फोन केले. सिद्धार्थ सर्पराज्ञेचे संचालक सिद्धार्थ सोनवणे यांनी पण यांच्या विशिष्ट रूपे खूप कॉल वगैरे केले, त्यांना पण रिस्पॉन्स आला, पण वेळेवर पॉईंटला कोणी येऊ शकलं नाही.
हम्म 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 खरं तर तू या परिसरातला ऍक्टिव्ह कार्यकर्ता आहे, या सर्व गोष्टीमध्ये आम्ही पाहतो. कसं पाहतो आता या दुर्दैवी मूर्तीकडे?
ह्याला आपण काहीच करू शकत नाहीत, ह्याला पूर्णपणे वन विभागाचं काम आहे. तरी मी माझं काम सोडून एक 4 4.5 5 तास झाले इथं थांबलोय.
बरोबर आहे. हा थांबलो
हो,
हां,
पाहिजे आम्हाला जसं कॉल झाला त्या हिशोबाने तर तेवढ्या वेळचे आहेत.
उन्हात थांबलो तिथं रोडला 2 तास आम्ही उन्हात होतो दोघं.
आणि विशेष म्हणजे वन विभागाला कसलं लक्ष देत नाही. हाच नाही, मी आत्तापर्यंत मी वन विभागाचे भरपूर कामं केलेले आहेत. वन विभाग कसलं रिस्पॉन्स देत नाही ह्यांना. कॉल केला, सेफ्टी किट द्या, हे द्या, ते द्या, ते तर आमची इच्छाच नाही, पण हे टायमाला तरी यावा ना
नाही नाही.
हे जर आले असते टायमाला तर या हरणाचा जीव वाचत होता, त्या पिल्लाचा पण वाचत होता.
सगळ्यांनी.
हे वन विभागाचे सगळे
आता पाहिलं.
तुमच्या फक्त चॅनलच्या माध्यमातून हा संदेश सगळीकडे पोहोचला पाहिजे की अशा प्रकारचे हरणं वगैरे मरतायत.
दखल आहे.
वन विभागात आमच्या जिल्ह्यात जसं दुर्लक्ष करतंय तसं सगळ्यांच्या जिल्ह्यात करताय का यांनी?
हो
सगळ्यांनी आम्हाला शेअर करा या गोष्टी. हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा.
हो, सगळ्याला विनंती.
नाही नाही, हा तुम्ही जेव्हा हे हरण बघितलं, आता ह्या हरणापासून तू तू या क्षेत्रात काम करतो, बरेचसे सेलिब्रिटी सुद्धा या हरणापायी गेलेले आहेत.
हां,
आता हा जो मुद्दा झाला.
आता मागं सलमान खानचं प्रकरण झालं होतं,
हो
हा.
मागं सलमान खानचं प्रकरण झालं, त्यांनी गोळीने मारलं होतं. मग असे जिवंत ते जिवंत राहणार आहेत हे आपल्याला माहिती आहे, पण आपण उपचार करू शकत नाहीत. मग हे काय कामाचं आहे?
नाही नाही.
आपण पुस्तकात शिकवलं जातं आहे हरणे म्हणून, मारल्या गुन्हा दाखल होतो, शेड्यूल 1 मध्ये आहे.
हो,
मग असं का? तुम्ही जा विचारलं पाहिजे तसं आम्ही तर विचारणार आहोत आता येतीलच साहेब विचारणार.
हे वन विभागामुळं. हो, आम्ही इथं दुपारपासून इथं 3-4 तास झालं, 2 तास तर उन्हात होतो तिथं.
आणि विशेष म्हणजे
ते नंतर काय कोणी आलं नाही, मग नंतर इथं हॉटेलवर आणलं त्याला. ते जर आले असते तर वाचलं असतं ते. त्यांच्या हलगजरीपणामुळे हरण मेलेलं आहे सपशेल.
प्रेग्नेंट आहे ती, आणि ती एकटी मेली नसून तिच्या दुसरा एक तिसला हरण प्रजातीचा दुसरा एक जीव पण मेलेला आहे त्यासोबत. वन विभागाने काळजी घ्यावा.
खरं तर ही अत्यंत महत्त्वाची घटना आहे आणि या घटने अशा किती घडत आहेत महाराष्ट्रात, असे किती हरणं मारली जात आहेत. फक्त एक सेलिब्रिटी जातो, आतमध्ये जातो, त्याचा मुद्दा बनतो, पण या गोरगरीब हरणांना, खरं तर या प्राण्यांना कुणी वाली आहे का? आणि जर हे वनविभागवाली यांना आहे म्हणतात, मग हे वनविभाग का लक्ष करत नाही? का 5-5 घंटे या सर्पमित्रासारखे जे प्राणी वाचवण्यासाठी प्रयत्न करतात यांच्यासारखे कार्यकर्ते इथे येऊन थांबतात, त्याची दखल घेतात, त्याला पाणी पाजतात, पण इथलं वन विभाग 5-5 तास का येत नाही? हा एक मुद्दा या अर्थानं मांडण्यावर प्रेस महाराष्ट्रासाठी मी ओमकार शेंबडे, आणि या पुढलाही लाईव्ह मी दाखवणार आहे, कारण कोणता साहेब येतोय, काय करतोय नेमकं पाहूया आपण. धन्यवाद.
आता 7:30 वाजलेत. हा, तुम्ही फक्त म्हणता ड्रेस घालतो ऑफिसवर निघलो, टाकणकर साहेब साहेब आहेत सोबत आहेत. तुम्ही आता फुलसिंग फाट्याकून येणार आणि या इकडून फुलसिंग फाट्याकून. हा, असलं ह्या निष्काळजी पुणे ह्याच्यामुळे मागं मोर मेला होता. तुम्हाला कुठल्या सगळ्या गोष्टी सहकार्य करतोय तरी तुम्ही समजून घेत नाहीत. 2 वाजता झालेली घटना ही.
प्रत्येक फोनवर तुमचं सहकार्य करतात म्हणून प्रत्येक फोनवर म्हणलंय तुम्हाला.
अहो हे म्हणून उपयोग नाही ना, हे म्हणून उपयोग नाही. आम्ही करतो म्हणून तुम्ही करायचं सोडून दिलं का?
अहो तसं नाही
अहो मी काय म्हणतो, अहो मी म्हणतो बिडून खरीच गाडी आणायची म्हणलं का तर 35 मिनिटात बिडून गाडी येते ती आणायचीच म्हणलं तर.
साहेब, तुमचं सगळं मान्य आहे. आता पुढच्या वेळेस आम्ही लवकर येतो.
मला फक्त
आता काय होतं की हरण मेलं.
पडला बंद मोबाईल पडला.
ऐका ना, आता काय उपयोग आहे तुम्ही सांगा बरं.